कोण राजन विचारे? राजन विचारेंना उत्तर आमचे युवा सेनेवाले देतील. मला वेगळ्या कुठल्या तरी विषयावर बोला. आमचे युवा सेनेवाले आणि आमचे पायरे वगैरे त्याला सक्षम आहेत त्यांना उत्तर देण्याकरता. त्याच्यामुळे त्यांनी दुसऱ्या नेत्यांविषयी वगैरे विचारा ना मला, त्यांच्या प्रतिक्रिया वक्तव्यावरती विचार. राजन विचारावरती मला काय विचारता? आमचे खालचे लोक उत्तर देतील त्या संदर्भात.
मात्र कुठेतरी वार प्रतिवार सुरू झाला युवा सेनामध्ये, त्यांचे निषेधाचे देखील बॅनर लावण्यात आले होते. त्यामुळे बॅनरवरती देखील इथं वादविवाद पाहायला मिळाला होता. त्याचबरोबर त्यांनी देखील बाप तो बाप रहेगा अशा देखील बॅनर ठाण्यामध्ये वाढदिवसानिमित्त दिसताना आपल्याला पाहायला मिळालं.
हे बघा, ह्या विषयावरती गेले वर्षानुवर्ष ते तेच बोलत आहेत. जुनं काही नाही, नवीन काहीतरी त्यांना बोलायला सांगा. प्रभाराव 2000 साली महाराष्ट्राच्या काहीतरी निरीक्षक आणि त्या काही होत्या 2000 साली, तेव्हा मी 30-35 वर्षाचा होतो, आता 56 वर्षाचा आहे. त्या संदर्भात वेळ आल्यानंतर सांगेल, पण त्यांना नवीन काहीतरी सांगायला सांगा. तेच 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 3 वर्ष घासून घासून तेच बोलतायत, त्याच्यामुळे त्यांना नवीन बोलायला सांगा. आणि त्यांना आमची युवा सेनेवाले उत्तर देतील. ते ना आमदार आहेत ना खासदार आहेत, कोण आहेत ते? त्याच्यामुळे उत्तर आमचे युवा सेनेवाले देतील. पहिले आपल्या पाठीमागे किती बरोबर किती लोक आहेत, उबाठा सुरुवात झाली तेव्हा किती लोक होती आणि आता त्यातले किती आहेत त्याचं पहिलं आत्मपरीक्षण करा, नंतर आमच्यावर टीका करा. आपण वेगळ्या विषयांवरती बोला, इतर कोणी त्याची प्रतिक्रिया. राजन विचारांवरती आमची लोक सक्षम आहेत हो उत्तर देण्याकरता, युवा सेनेचे लोक उत्तर देतात.
म्हस्के साहेब, मित्रत्वाचा
त्यांनी असंही म्हटलं होतं की.
मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे, मी त्याला उत्तर दिलेलं आहे की त्यांचा कालच वाढदिवस झाला, त्यांना शुभेच्छा दिल्या, तेवढ्या मी शुभेच्छा व्यक्त केलेली आहे. त्यांनी आमच्याच एका प्रकाश पायरेंनी सांगितलं ना की त्यांच्यासोबत होते ते कालपर्यंत, की 5 सीटा तरी निवडून आणा, त्यांनी त्याची तयारी करावी. आमच्या प्रकाश पायरेंचं आव्हान तर त्यांनी स्वीकारावं आणि नंतर त्यांनी आमच्यावर चर्चा करावी. नवीन विषयावर बोला. पृथ्वीराज चव्हाण वगैरे काहीतरी.
तर पृथ्वीराज चव्हाणचं जे वक्तव्य आहे, सनातन धर्म टेरर धर्म अशा प्रकारचं वक्तव्य केलं, माजी मुख्यमंत्री आहेत, कसं बघताय सर?
काँग्रेसचे नेते असून असं वक्तव्य करतायत.
पृथ्वीराज चव्हाण यांनी सनातन धर्माला दहशतवाद म्हटलेलं आहे. हे काही चुकून म्हटलेलं नाहीये, त्यांनी जाणीवपूर्वक सनातन धर्माचा त्यांनी अपमान केलेला आहे. पालघरमध्ये जेव्हा 2 साधू मारले गेले तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते.
पृथ्वीराज चव्हाण नेते होते काँग्रेसचे, त्याविषयी ना राहुल गांधींनी प्रतिक्रिया दिली, ना उद्धव ठाकरेंनी दिली, ना पृथ्वीराज चव्हाणांनी दिली. त्यावेळी ही सर्व मंडळी मौन बाळगून होते. याच्या मागचं कारण काय? इस्लामी दहशतवाद याविषयी आवाज का उठत नाही? निवडणुकीची भीती वाटते, अल्पसंख्याकांची मतं मिळणार नाहीत म्हणून. मध्यंतरीच्या काळात निवडणुकीच्या आधी विजय वडेट्टीवारांनी एका पुस्तकावरती आधारित हेमंत करकरे यांना RSSच्या संबंधित अधिकाऱ्याने, पोलीस अधिकाऱ्याने मारले अशा प्रकारचं एक विधान केलं होतं. सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्यावरती सुद्धा नको त्या पद्धतीने आरोप केले होते. अशा विधानावरती उद्धव ठाकरे, पृथ्वीराज चव्हाण, राहुल गांधी एक शब्द सुद्धा प्रतिक्रिया दिली नाही, व्यक्त झाले नाही. हिंदूंवर आरोप करणं सोपं आहे. खऱ्या अर्थाने जर तुमच्यात हिंमत असेल ना, तर जे दहशतवादी आहेत त्यांच्या विरुद्ध बोलण्याचं धाडस ठेवा. माझी मागणी आहे, पालघर मधील साधूंची जी क्रूर हत्या झाली त्याच्यावरती मौन आणि सनातन धर्माचा अपमान करणाऱ्या उद्धव ठाकरे, काँग्रेस यांचा असली चेहरा हा हिंदुत्वाच्या विरोधात आहे, सनातन धर्माच्या विरोधात आहे. आणि म्हणून उद्धव ठाकरे, पृथ्वीराज चव्हाण, राहुल गांधी यांनी जनतेची माफी मागावी आणि विजय वडेट्टीवार यांनी केलेल्या विधानाचा जाहीर निषेध करावा.
सर, भाजपसाठी निवडणूक आयोग जनतेची मतांची चोरी करत आहे असं राहुल गांधींनी म्हटलं. राहुल गांधींचं म्हणणं आहे की निवडणूक आयोगाविरुद्ध माझ्याकडे पुराव्याअभावी ॲटम बॉम्ब आहे, लवकरच फोडणार आहे.
काय निवडणूक आयोग काय म्हणाला?
निवडणूक आयोग असं म्हणतंय की राहुल गांधींनी जे मेल केलेले आहेत ते आमच्यापर्यंत पोहोचत नाही, आम्ही जे त्यांना मेल करतोय त्याची उत्तरं त्यांच्याकडून येत नाही आहेत, त्यामुळे हे.
याचाच अर्थ असा होतो की राहुल गांधी केवळ चुकीचं नेरेटिव्ह या देशामध्ये पसरवण्याकरता, सहानुभूती घेण्याकरता अशा पद्धतीची वक्तव्य करतायत. लोकसभेमध्ये घटना बदलणार अशा चुकीच्या पद्धतीने प्रचार केला. त्यानंतर विधानसभेमध्ये हार झाल्यानंतर निवडणूक आयोगावरती त्याचा ठपका टाकतायत, मतदार याद्यांचा विषय करतायत. याचाच अर्थ ते चुकीचं आहे. खोटं नेरेटिव्ह, गैरसमज पसरवण्याचं काम राहुल गांधी करतायत. बालिश बुद्धी आहे, कुठल्याही पद्धतीने त्यांच्याकडे पुरावा नाही आहे. आणि ॲटम बॉम्ब जर त्यांच्याकडे असेल तर त्यांनी बाहेर फोडावा ना, आपल्या घरात कशाला ठेवताय? अहो, तुम्ही जर घरात ठेवलात ना तर तुमच्या घरातच ॲटम बॉम्ब फुटेल आणि नुकसान तुमचं होईल. केवळ ॲटम बॉम्ब ॲटम बॉम्ब करून मीडियासमोर प्रसिद्धी घेण्याकरता अशा पद्धतीची वक्तव्य करतायत. संसद गेली 10 दिवस 2 आठवडे चालू न देण्याचा आपण प्रयत्न केला. अहो, संसदेमध्ये तुम्हाला जे लोकांनी पाठवलेले तुमची मतं मांडण्याकरता, त्या ठिकाणी गोंधळ घालण्याकरता नाही पाठवलेलं आहे. तुमचा ॲटम बॉम्ब तुमच्या घरातच फुटेल, लवकर तो बाहेर काढा. चुकीच्या पद्धतीने लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याकरता राहुल गांधी हे बालिश चाळे करतायत.
महाराष्ट्रातली काही आकडेवारी त्यांच्याकडे निवडणुकीची कशा प्रकारे झाली, आता त्या अगोदर देखील लोकसभा देखील.
हे बघा, आकडेवारी असेल त्यांच्याकडे तर त्यांनी कोर्टात जायला पाहिजे, निवडणूक आयोगाकडे ती द्यायला पाहिजे. जे काय ॲटम बॉम्ब असतील, बाहेर संसदेच्या बाहेर लोक गोळा करायची आणि बालिश चाळे करायचे, याला राजकारण नाही म्हणत. ट्रम्प यांनी जे देशावरती जे आपला जे काही शास्ती लादलेली आहे, जो काही टॅक्स लावलेला आहे, त्याविरुद्ध त्या संसदेच्या बाहेर फक्त ट्रम्पच्या बाजूने फटाके लावण्याचे, दिवाळी साजरी करण्याची बाकी होती. अहो, देशाचे जर देशाशी कोण मस्करी करत असेल, देशावरती जर कोण जबरदस्ती करत असेल, देशाचं जर नुकसान करत असेल तर देशासाठी सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे. उलट याविरुद्ध हे आनंद व्यक्त करत होते संसदेच्या बाहेर, याला देशप्रेम म्हणत नाही. राहुल गांधी, या देशातील जनतेने कधीच तुम्हाला आपलं मानलेलं नाहीये आणि अशा पद्धतीचे जर आपण चाळे करत बसलात तर लोकांच्या मनातून कायम तुम्ही हद्दपार व्हाल.
सर, राज ठाकरे आज दुसऱ्यांदा शेकापच्या व्यासपीठावर आहेत, पण त्यांनी भाषण करताना स्पष्ट केलेलं आहे की मराठीच्या मुद्द्यावर मी पुन्हा एकदा शेकापच्या व्यासपीठावर म्हणजे महाविकास आघाडीच्या व्यासपीठावर आलो.
संजय राऊत देखील त्याच व्यासपीठावर दिसले.
बघा, शेतकरी कामगार पक्षाचा कार्यक्रम आहे, राजसाहेब त्या ठिकाणी गेलेले आहेत, संजय राऊत गेलेले आहेत, त्यांनी त्यांचा मुद्दा मांडलेला आहे. शेकापांनी तो मुद्दा ॲक्सेप्ट केला आहे का? तुम्ही शेकापांच्या नेत्यांना विचारलं पाहिजे की कालपर्यंत समाजवादी आणि वगैरे स्वतःला म्हणणाऱ्यांनी फक्त मराठीच्या मुद्द्यावरती राजसाहेबांच्या मताशी ते सहमत आहेत का, हे त्यांनी बोलायला पाहिजे.
तर राज ठाकरे असे म्हणतात की उद्योगधंदे आता परत आणावे लागेल, सगळेच उद्योगधंदे गुजरातला गेलेले आहेत.
राजसाहेबांनी गुजरातची खूप तारीफ केली होती, ते स्वतः गुजरात पाहायला गेले होते. जर गुजरातला जर उद्योग गेले असतील तर ते परत आणले पाहिजे, आणल्या पाहिजे.
शेत जमिनी पण परप्रांतीयांना.
सर, संजय राऊत असं म्हणतायत की राहुल गांधी जे सांगत आहेत मतांची चोरी, हे महाराष्ट्रात देखील झाले आहे. महाराष्ट्रात अशा प्रकारचे वाकडी कामं करून हे लोक सत्तेवर आले.
संजय राऊत राहुल गांधींच्या घरी पाणी भरायला आहेत हे माहिती आहे का तुम्हाला? त्यामुळे जे राहुल गांधी म्हणणार त्याला संजय राऊत दुजोरा देणार, कारण त्यांच्याच खुट्टीवरती आज हे शाबूत आहे. आणि आता पुन्हा राज्यसभेचं सदस्य संपणार आहे, काँग्रेसने मदत केली तरच पुन्हा ते राज्यसभेवर येणार आहे. त्यामुळे राहुल गांधी म्हणतील त्याला ते प्रत्येक गोष्टीला ते हा म्हणणार.
Okay sir, Hindi.
Rahul
Rahul Gandhi आणि हे पृथ्वीराज चव्हाण. रेडी
गांधी
सर, जिस प्रकार से पूर्व मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण इन्होंने जो वक्तव्य किया है, किस प्रकार से देखते हैं ये वक्तव्य के पास, क्योंकि उन्होंने ऐसे कहा है कि हिंदू टेरर सनातन टेरर.
इसके पहले भी राहुल गांधी ने सावरकर के बारे में बोला गया था, उसके बाद अभी तक माफी नहीं मांगी.
पृथ्वीराज चव्हाण, राहुल गांधी ये जो वक्तव्य कर रहे हैं, ये सिर्फ कुछ धर्म के मतों के लिए लांगुल चालन कर रहे हैं. सनातन धर्म को दहशतवाद कहना, भगवा टेररिज्म कहना, ये उनके लिए कुछ धर्म के वोटों को, कुछ धर्म के मतदारों को खुश करने के लिए ऐसी बातें कर रहे हैं. जब पालघर में दो साधुओं को मार दिया, क्रूर पद्धति से मार दिया, तब क्यों नहीं व्यक्त हुए पृथ्वीराज चौहान? तब मुख्यमंत्री कौन थे? उद्धव ठाकरे मुख्यमंत्री थे. क्यों उन्होंने प्रतिक्रिया व्यक्त नहीं किया? क्यों राहुल गांधी ने प्रतिक्रिया व्यक्त की? ये आवाज जब मुस्लिम दहशतवाद ये जमाने में खड़ा रहता है, तब ये आवाज उनके खिलाफ क्यों नहीं उठती? क्यों नहीं उनके खिलाफ पृथ्वीराज चव्हाण, उद्धव ठाकरे, राहुल गांधी बातें करते? उसका एक ही रीजन है, मुस्लिम वोट पाना, मुस्लिम लोगों के वोट के लिए, एक गट्ठा वोट के लिए इसी तरह हिंदू टेररिज्म, हिंदू टेररिज्म करके मुस्लिम लोगों को खुश करने के लिए इसी तरह की बातें करते हैं. अरे, वो विजय वडेट्टीवार जो कांग्रेस का नेता है, जब हेमंत करकरे की मौत हो गई तब उन्होंने उनका वक्तव्य था, एक पुस्तक में आधारित लेख का आधार देके उन्होंने बोला था, एक टिप्पणी का आधार लेके बोला था, आरएसएस के संबंधित पुलिस अधिकारी ने हेमंत करकरे की जान ली. उज्ज्वल निकम जैसे सरकारी वकील के खिलाफ विजय वडेट्टीवार उन्होंने बातें की, तब उद्धव ठाकरे, पृथ्वीराज चव्हाण, राहुल गांधी क्यों नहीं विजय वडेट्टीवार का निषेध किया? इसी तरह की बातें गलत कर रहे हैं. इलेक्शन के पहले इसी तरह की बातें करके कुछ धर्म के लोगों को खुश करने के लिए इसी तरह की बातें करते हैं. उन्होंने पहले पालघर हत्याकांड जो हुआ, दो साधुओं का हत्याकांड हुआ, ये देश में इतने बम ब्लास्ट हो गए, लोगों को क्रूर पद्धति से मार दिया, उसके ऊपर बोलना चाहिए, उसके ऊपर प्रतिक्रिया व्यक्त करना चाहिए. मैं पृथ्वीराज चव्हाण से यही अपील करता हूं, आप सनातन धर्म को दहशतवादी जो आपने बोला है, आप पूरी दुनिया से, पूरे सनातनियों से आप माफी मांगना चाहिए.
सर, जिस प्रकार से देखा जाए, साध्वी प्रज्ञा सिंह रहे या कर्नल पुरोहित रहे, इन जैसे जो मालेगांव बॉम्ब ब्लास्ट में थे, उनकी बाइज्जत बरी होने के बाद एक जल्लोष पाया गया शिवसेना की तरफ से और भगवा आतंकवाद नहीं ये भी कहा गया. क्या इसी जो
पूरे देखो, ये देश में भगवा आतंकवाद, भगवा आतंकवाद कह के लोगों में गलतफहमी फैलाने का काम ये कांग्रेसियों ने किया. इलेक्शन में उसका फायदा लिया. कुछ धर्म के लोगों के इकट्ठा वोट पाए, लेकिन अभी सामने आया कि ये भगवा टेररिज्म नहीं हो सकता. और मैं आपको यहाँ जोर से बोलता हूँ, हिंदू कभी भी आतंकवादी हो नहीं सकता. जो हिंदू है, असल में हिंदू है, वो देश के खिलाफ कभी भी काम नहीं कर सकता. इसलिए भगवा आतंकवाद ये पूरे वर्ल्ड में कभी नहीं हो सकता. अभी आतंकवाद कौन से धर्म के लोग कर रहे हैं, पूरा देश पूरा वर्ल्ड कौन से धर्म के आतंकवाद से परेशान है? इस्लामिक दहशतवाद से परेशान है. ये पूरे देश, पूरा वर्ल्ड जानता है. हिंदू कभी आतंकवादी हो नहीं सकता.
सर, जिस प्रकार से राहुल गांधी बार बार संसद में बोल रहे हैं कि मतों की चोरी हुई है और इलेक्शन का एटम बॉम्ब भी हमारे पास है.
इलेक्शन कमीशन के ऐसे सबूत मेरे पास है, उसका एटम बॉम्ब में फोड़ने वाला जल्द से जल्द.
देखो, राहुल गांधी बच्चों जैसी बातें कर रहा है, बच्चों जैसी हरकतें कर रहे हैं. संसद में अपना बयान, अपना विचार वहाँ व्यक्त करने के लिए उनको भेजा है, लेकिन गेले 10 दिन संसद बंद कर रहे हैं, चिल्लम चाली कर रहे हैं, संसद के बाहर बोल रहे हैं. निवडणूक आयोग ने स्पष्ट किया है, वो जो मेल भेज रहे हैं वो हमारे पास आते नहीं और हम जो मेल भेजते उसका आंसर राहुल गांधी देता नहीं. इसका मतलब यही होता है कि राहुल गांधी सिर्फ लोगों में दिखावे के लिए, लोगों में गलत तरीका नैरेटिव घुमाने के लिए इसी तरह की बातें करता है. जैसी कॉन्स्टिट्यूशन बदलने वाले हैं, इसे लोकसभा के पहले बातें की, अब जो विधानसभा में उनकी हार हो गई है और लोगों के बीच में ये निवडणूक आयोग के ऊपर जो ठप्पा लगा रहा है, वो गलत तरीके के बातें कर रहा है, लोगों में अलग तरह का नैरेटिव घुमा रहा है, वो सही नहीं है. अगर उनके पास पुरावा है, वो बोल रहे हैं मेरे पास एटम बॉम्ब है, तो एटम बॉम्ब अब सामने लाना चाहिए, वो बाहर आके फोड़ना चाहिए, अपने घर में नहीं रखना चाहिए. अगर घर में आप रखेंगे तो एटम बॉम्ब फूटेगा, आपके घर में फूटेगा और तकलीफ आपको होएगी. इसीलिए राहुल गांधी जी को मेरा एक सुझाव है, मैं उसको एक सलाह देता हूँ, मैं बहुत छोटा हूँ, कि वो जो एटम बॉम्ब है वो बाहर आके फोड़ डालो, घर में मत रखो. घर में वो फूटेगा तो आपको ही नुकसान होएगा.
सर, जिस प्रकार से देखा जाए राहुल गांधी वक्तव्य कर रहे हैं उसको अभी संजय राउत ऐसे बोल रहे हैं कि महाराष्ट्र में भी ऐसी मतों की चोरी हुई है और टेढ़े काम करके ये जो सरकार है.
देखो, संजय राउत जो राहुल गांधी बोलेंगे वही कहने वाले हैं, क्योंकि अभी अप्रैल मई में उनका एमपी जो राज्यसभा का वो खत्म होने वाला है. अगर उनको वापस राज्यसभा में आने का है तो कांग्रेस का ही आधार लेना पड़ेगा, क्योंकि उनके पास उतनी संख्या नहीं है. तो जो राहुल गांधी बोलेंगे वही संजय राउत बोलेंगे, उसमें कोई सवाल ही नहीं आता.